अशा अधिकाऱ्याचं करायचं काय?
मी आता आहे तिसगाव चौकामध्ये आणि तिसगाव चौकामध्ये हा अचानक रस्ता रोको झालाय. त्याचं कारणही असं आहे की पाथर्डी पाथर्डीमध्ये जो कोर्ट विभाग आहे त्या ठिकाणी विजेच्या तारा तुटलेल्या होत्या आणि त्या ताराचा धक्का लागून एक महिला गंभीर परिस्थितीमध्ये आहे, तिची प्रकृती नाजूक आहे. तिसगाव मधून तिला आता नगरकडे रवाना केलेला आहे. खुद्द या ठिकाणी खासदार nileshlanke असतील, माजी आमदार तनपुरे असतील, यांनी त्यांच्या गाडीत टाकून तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. मात्र इथं काही प्रतिसाद मिळाला नाही म्हणून पुढील उपचारासाठी दाखल केलंय. मात्र जे सर्व बांधव आहेत आक्रमक हे तिसगावकर आहेत ज्यांनी अचानक रस्ता रोको केलेला आहे. कारण की जर पूर येत आहे, परिस्थिती पुराची आहे, एमएसईबी काही झोपेत होती का? ही परिस्थिती झाल्यानंतर देखील एमएसईबीचे अधिकारी देवरे यांनी फोन उचललेला नाही. काय परिस्थिती आहे, यांनी का रस्ता रोको केला ते बोलूयात. चाचाजी, काय घडलंय नेमकं? तुम्ही रस्ता रोको केलेला आहे, हा महत्वाचा महामार्ग आहे, नेमकी घटना काय घडली आहे?
तिसगावमध्ये गेल्या दोन दिवसापासून नैसर्गिक आपत्ती म्हणून नदीला पूर आलेला आहे, महापूर म्हणून आलेला आहे. आज आम्ही या पावसाळा सुरू होण्याच्या आधीपासून संबंधित प्रशासनाला जागा करण्यासाठी, मग ते एमएसईबीचं खातं असो किंवा दुसरं इतर खाते असो, या ठिकाणी आम्ही संबंधितांना जागा करण्यासाठी वारंवार त्यांच्याशी फोनवर, वारंवार त्यांच्याशी संबंधितासोबत जाऊन आम्ही चर्चा केली. परंतु या ठिकाणी ते कुठल्याही प्रकारची सुविधा गावाला उपलब्ध करून देत नाहीत. किंबहुना पूर परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर काय परिस्थिती होईल हे त्यांना जर पाहायचं असतं तर आज त्यांनी ते पाहिलं आहे. आज आमची एक भगिनी, आम्ही जवळजवळ त्या लाईटच्या तार तुटल्यामुळं आज आम्ही आमची एक माता, एक भगिनी आम्ही गमावलेली आहे आणि म्हणून आज आमच्या संयमाचा बांध तुटला. साहेब, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे नेते नाहीत, आम्ही आम्हाला कुठल्याही राजकीय पक्षाशी आमचा संबंध नाही. एक सामान्य नागरिक म्हणून, सामान्य नागरिकाची आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी आज रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करून जर प्रशासनाला जाग येत असेल तर या ठिकाणी आम्ही आंदोलन करून सुद्धा प्रशासनाला खडबडून जागू. आज या ठिकाणी तुम्ही गावात चक्कर मारा, पूर्ण गावा परिस्थिती तुम्ही जर पाहत असाल, एमएसईबीच्या तारा पहा तुम्ही, या एमएसईबीच्या तारा इतक्या खाली लोंबकळतायत का फोर व्हीलर जाण्यासाठी सुद्धा वाट मोकळी नाही. आणि जर ती तार मेन लाईनची तार एमएसईबी ला जर एमएसईबीची तार जर त्या वाहनाला लागली तर मोठी जीवितहानी यापेक्षा जी आहे यापेक्षाही जीवितहानी होणार आहे. म्हणून आम्हाला प्रशासनाला एकच नम्रपणे विनंती आहे की कवर आमच्या माता भगिनीचा जीव घेता तुम्ही. नदीला पूर आल्यानंतर माता भगिनी धुना धुण्यासाठी जाता, त्या ठिकाणी लाईटची तार वरून पडली आणि त्या पूर्ण नदीच्या प्रवाहामध्ये त्या पाण्यामध्ये करंट आला आणि आमची माता भगिनी अशी काळी पिवळी झाली. आम्हाला हॉस्पिटलमध्ये आणतानी हॉस्पिटलमध्ये आणतानी आम्हाला त्या आमचा आमचे अश्रू अनावर होत होते आणि याच याच भावनेतून, याच भूमिकेतून आम्ही आमच्या माता भगिनींना न्याय देण्यासाठी, पूरग्रस्तांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी प्रशासन येत आहे. परंतु प्रशासन कधी येत आहे? फक्त प्रशासन जीवित हानी झाल्यावर येतं, प्रशासन वित्तीय हानी झाल्यानंतर येतं. पण ही जीवित हानी व्हावा नाही, ही मालमत्तेची हानी व्हावा नाही, आर्थिक हानी व्हावा नाही, यासाठी प्रशासन काय उपाययोजना राबवित आहे? म्हणून आमचा हा संतप्त सवाल आहे. आमच्यावर तो जर तुम्ही रस्ता रोकोचे गुन्हे जर दाखल करणार असाल तर आमच्या आधी त्या एमएसईबीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर, त्या एमएसईबीच्या किंवा इतर संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा, त्यानंतरच आम्ही या ठिकाणी उठणार आहोत. आमचा हा आजचा रस्ता रोको एमएसईबीच्या जे बेधुंद अधिकारी आहेत, ते बेधुंद अधिकाऱ्यांच्या विरोधात आहे. आमचा आमचा आजचा रस्ता रोको कुठल्याही जे आहे सामान्य माणसाला सतावण्यासाठी नाही, तर आज आमची एक माता भगिनी या प्रशासनाला बळी पडली आहे, म्हणून आमचा आजचा हा आज आजचा रस्ता रोको आहे. जोपर्यंत संबंधितावर गुन्हे दाखल होत नाहीत, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
वीज वितरणाच्या अधिकाऱ्यावर गुन्हे, वीज वितरणाच्या अधिकाऱ्यावर गुन्हे, अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय?
पुराचं पाणी भरपूर आलेलं आहे. यात महावितरणची एक तार तुटून पाण्यामध्ये पडली आणि तिचा करंट पाण्यामधून त्या बाईला लागला. ती बाई जागेवर खाली पडली. आम्ही कनपुरे दादा असतील, लंके साहेब असताना आम्ही तिथं गेलो असता त्या बाईला समक्ष आमच्या नजरेसमोर त्या बाई तडफडताना पाहिली. दादाने आम्हाला आदेश दिले, त्या बाईला बाहेर काढा. आम्ही त्या बाईला ओढून बाहेर काढलं आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केलं.
दादा, इथं पालकमंत्र्यांचा पण ताफा आला होता, तुमच्या वस्तीवरती आले होते का?
पालकमंत्र्याचा ताफा फक्त गाडीतून दोन मिनिटं खाली उतरला आणि लगेच गाडीत बसून निघून गेला मॅडम.
त्यांनी
मी स्वतः लाईव्ह तिथं होतो. पालकमंत्र्यांचा, जिल्हाधिकारी साहेबांचा ताफा त्या ठिकाणी आला, फक्त युटर्न घेतला पालकमंत्री, दोन मिनिटं खाली उतरले, दोन शब्द बोलले आणि लगेच रिटर्न गाडीत बसले.
ज्या ठिकाणी तारा तुटलेल्या आहे, जिथं प्रवाह आहे, तिथे एक गाडी देखील आहे, तिथपर्यंत कोणी पोहोचलं नव्हतं.
कुणीच नाही, पालकमंत्री पोहोचले नाही आणि जिल्हाधिकारी साहेब सुद्धा तिथं गेले नाही.
ही घटना खासदार साहेबांच्या डोळ्या देखत घडलेली आहे. अगदी ते त्या पाण्याकडे निघालेले होते आणि तेवढ्यात ती घटना घडली. काय वाटतं दादा, हा किती मॉब होता तिथे जाणारा?
तिथं मॉब जवळजवळ एक दहा बारा महिला होत्या आणि एक पाच सहा मुलं उभं होते आणि तिकडून एक महिलेने आवाज दिला आम्हाला का इथं एक महिला चिटाकली म्हणून. त्यासाठी आम्ही खासदार साहेब आम्ही सगळे तिकडे पळवलं, तिकडे त्या महिलेला ते बाहेर ओढलं आणि खासदार साहेबांच्या गाडीमध्ये टाकून इथं हॉस्पिटलमध्ये आणलं.
इथं पाणी वारंवार नेहमी येतं, कधी पाऊस
नेहमी नेहमी पाऊस झाला का तिथं पाणी साचतं. आणि जे शंभर सव्वाशे वर्षापूर्वीचं झाड आहे त्या प- पुराच्या पाण्याने ते पडलं, त्या तारी तुटल्या, त्या दोन दिवस झाले तारी तुटलेल्या, तरी त्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ते कनेक्शन कट केलं नाही मॅडम तिथलं.
वरती वर्ष लोकांनी कळवलं होतं का की?
हो, सगळ्यांनी कळवलं होतं, महावितरणच्या मुख्य अधिकाऱ्यांना सुद्धा कळवलं होतं. पाथर्डीच्या फोन उचलत नाही एक सुद्धा अधिकारी. या अधिकाऱ्यांना दो आठ दिवस अगोदर आम्ही निवेदन सुद्धा दिलं होतं का पावसाची परिस्थिती आहे, अं, हे सगळे तुम्ही गावातली लाईट वगैरे सगळी चेक करून व्यवस्थित करून घ्या तारी वगैरे.
दादा, आज एका महिलेचं त्या ठिकाणी इतकी मोठी घटना घडलेली आहे, लहान मुलं फिरतायत, काय वाटतं ही घटना कुठपर्यंत पोहोचली असती?
आता हे जर लहान मुलांना जर झालं असतं, ते पोलीस प्रशासन महावितरणच्या अधिकाऱ्यांनी काय केलं असतं? हे जर माणसं माणसं त्यांच्या घरचे असते तर काय केलं असतं त्यांनी? आज आमच्या घरचे लहान लहान मुलं तिथं खेळतायत, जर समजा त्यांच्या घरचे असते तर त्यांनी ठेवलं असतं ते कनेक्शन चालू. या जोपर्यंत त्यांच्या त्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
नक्कीच, जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाहीये तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका आहे. दादा, आज सगळे इथं ग्रामस्थ आहेत, तिसगावचे सगळे लोक आहेत.
ही घटना परत पुन्हा कोणत्याही व्यक्तीबद्दल किंवा कोणत्याही महिलेबद्दल, गावातल्या कुठल्याही ग्रामस्थाबद्दल व्हावं नाही यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहोत. ते देवरे साहेब जे इथं वीज महा महावितरणाचे जे अधिकारी त्यांनी दिलेले आहेत, ते त्यांना फोन केल्याच्या नंतर ते फोन सुद्धा उचलत नाहीये. ते अधिकारी म्हणून एकदम सक्षमपणे काम पार पाडित नाहीये. तिसगावला एका सक्षम अधिकाऱ्याची गरज आहे. यांचे कर्मचारी यांचं काम ऐकत नाहीत, यांनी सांगून सुद्धा ऐकत नाही.
पालकमंत्री दौऱ्यावरती आहे, तुम्हाला भेट देतील असं वाटतंय का? रस्ता रोको तुम्ही करताय, इतकी मोठी घटना घडली आहे तर येतील का?
तसं वाटत नाही.
तुम्ही सगळेजण आंदोलन करण्यासाठी बसलेला आहात. एका महिलेची प्रकृती अत्यंत नाजूक आहे, जिला धक्का लागलेला आहे, विजेचा धक्का लागलाय. काय सांगाल, जी परिस्थिती आहे, प्रशासन काय करतंय?
झालेल्या या घटनेचा मी एक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी ही घटना जी घडलेली आहे या घटनेबद्दल महावितरणचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहे. आणि ही घटना आज घडलेली आहे, पण मी प्रशासनाला सांगू इच्छितो की आम्ही समस्त ग्रामस्थांनी या महावितरणच्या विरोधामध्ये मागील चार महिन्यापूर्वी याच हायस्कूल चौकामध्ये घंटानाद आंदोलन केलं होतं. आलेले जे अधिकारी आहेत आणि महावितरणचा जो या ठिकाणी कारभार चाललेला आहे हा ग्रामस्थांच्या जीवाशी खेळणारा कारभार होता. याबद्दल आम्ही उपोषण अगोदर केलेलं आहे. प्रशासनाला आम्ही उपोषण करून निवेदन दिलंय. प्रशासनाने आम्हाला या ठिकाणी ज्या गोष्टींची कमतरता आहे, त्या गोष्टींची जी उणीव आहे महावितरणला आम्ही कळवली होती. त्यांनी लेखी आश्वासन देऊन सुद्धा पावसाळ्याच्या अगोदर आमचं उपोषण होऊन सुद्धा त्यांनी अद्याप कुठली कारवाई केली नाही. धोकादायक पोल, धोकादायक तारी आणि या ठिकाणचा जो कारभार आहे, ज्या ठिकाणी अधिकाऱ्यांचं त्यांच्या हाताखालचे कर्मचारी ऐकत नाहीयेत, या संबंधितांच्या विरोधात आम्ही आवाज उठवला होता. नागरिकांनी, ग्रामस्थांच्या लक्षात आम्ही या बाबी आणून दिले होते. आज आता पुरामुळे, या परिस्थितीमुळे ही घटना घडलेली आहे. याला पूर्णतः प्रशासन जबाबदार आहे. संबंधित अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. उद्याही अनुचित प्रकार घडू शकतो. उद्याही पाऊस येण्याची शक्यता या ठिकाणी हवामान खात्याने दिलेलं आहे. रेड अलर्ट मध्ये आमचं गाव, आमचा तालुका आहे. या ठिकाणी आमच्या गावातील नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये महावितरणच्या सर्व टीमने चांगलं काम करावं आणि उद्याची घटना घडू नये यासाठी दक्षता घ्यावी.
वीज अधिकाऱ्याचं करायचं काय? वीज अधिकाऱ्याचं करायचं काय? संबंधितावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. संबंधितावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. संबंधितावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. वीज अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.